मी आजवर वाचलेला सगळ्यात छोटा आणि इफेक्टिव्ह सुविचार कुठला आहे माहिती आहे? वाचाल तर वाचा. त्यामुळे वाचनाची ताकद लक्षात घ्या आणि रोज इथे येऊन थोडं तरी वाचा. मुळात मला स्वतःला वाचनाची खूप आवड आहे, प्रत्येकालाच असते, पण ती आवड पूर्ण करण्यासाठी एवढी पुस्तकं आपण घेऊ शकतोच असं नाही. आणि याच भावनेतून आम्ही या लायब्ररीची निर्मिती या ठिकाणी केली. 1 लाख पुस्तकांपेक्षा जास्त पुस्तकं या लायब्ररीमध्ये आहेत. शिवाय अमुक लेखक तमुक विषय अशी मर्यादा चौकट नाही आहे. आंतरराष्ट्रीय लेखक ते आपल्या अस्सल मराठी मातीतील लेखक. त्यामुळे मतदारसंघातील वाचनाची आवड असणाऱ्या प्रत्येक तरुणाला मी आवाहन करतो की या, ही पुस्तकं तुमची वाट पाहत आहेत. मला वाटतं अंबरनाथ नगरपालिका ही देशामधील एकमेव नगरपालिका असेल की ज्यांनी MPSC आणि UPSC centre जे आहे सुरू केलं. माननीय हिंदुहृदय सम्राट balasahebthackeray यांचं स्वप्न होतं आणि ते नेहमी म्हणायचे की प्रशासकीय सेवेमध्ये जे आहे हा मराठी टक्का वाढला पाहिजे. आणि म्हणूनच जी भावना शूटिंग रेंज तयार करण्यामागची होती तीच भावना जी आहे ही MPSC आणि UPSC centre उभारण्यामागची होती. कारण की मतदारसंघातील तरुण तरुणी, सर्वसामान्य कुटुंबातील सर्व मुलं जे आहेत हे त्यांना त्यांचं शिक्षण जे आहे MPSCचं UPSCचं कोचिंग हे त्यांना त्यांच्या घराजवळच मिळू, नाहीतर पुण्याला, मुंबईला किंवा दिल्लीला जे आहे जावं लागत होतं. अशा ह्या परिस्थितीमध्ये तो अभ्यासक्रम जो आहे तो महागडा देखील असतो. आणि या सगळ्यांचा विचार करून जे आहे या आपल्या अंबरनाथमध्ये MPSC आणि UPSC centre जे आहे ते सुरू झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला, त्या पाठपुराव्याला यश आलं आणि एक मोठं भव्य दिव्य जे आहे हे MPSC आणि UPSC centre त्या ठिकाणी उभं राहिलं. आज त्यांना हे सगळं शिक्षण जे आहे हे मतदारसंघामध्येच त्या ठिकाणी मिळतंय. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त मुलं जी आहेत ही MPSCला कोणी जातील, कोणी UPSCला जातील आणि देशाची आणि राज्याची जी आहे ही प्रशासकीय सेवा त्या ठिकाणी करतील.